दुसरा येईन हे जरी नाही काल.
टाळी टाळी टाळी, जय हो, टाळी, जय हो, जय हो, बजा टाळिया. हो शेवटी सरती गा, काळ बांधून नेल शेवटी सरती गा.
सरते शेवटी बा, काळ बांधून नेईल सरते शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
आमचं काही जाणार नाही, आम्ही येणार, तुम्हाला सांगणार. नाथ बाबा म्हणतात, अरे तुम्ही जर ऐकलं नाही, त्या भगवंताचं चिंतन जर केलं नाही, साधू संतांचा जीवनामध्ये आदर जर नाही केला तर काय होईल? महाराज म्हणतात तुमचं वाटोळं होईल. एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
हे पिंगळा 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 माद्वारी, बोल बोली तो ऐका पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, बोल बोली तो ऐका पिंगळा माद्वारी. पावली
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो ऐका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो ऐका पिंगळा महाद्वारी.
लटके ना बोलू आम्ही, लटके ना बोलू, हे लटके ना बोलू आम्ही, लटके ना बोलू,
लटके ना बोलू आम्ही, लटके ना बोलू,
हे लटके ना बोलू आम्ही, वर्तमान कोठे,
बोलू आम्ही वर्तमान होते,
हे वर्तमान कोठे तुमचे वर्तमान कोठे,
होते आणि वर्तमान होते,
हे वर्तमान कोठे तुमचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे आमचे वर्तमान खोटे,
लटके ना बोलू आम्ही वर्तमान कोठे.
लटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे.
हे पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा, पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा.
पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा, पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
नको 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 घालू पिंगा ग बाई, नको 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 घालू पिंगा ग. पावली पावली,
नको घालू पिंगा ग बाई, नको नको घालू पिंगा.
नको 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 घालू पिंगा ग बाई, नको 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 घालू पिंगा ग.
नको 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 पिंगा ग, नको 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 पिंगा ग.
ए दादूला नको गे बाई मला, दादूला नको गे बाई, दादूला नको गे बाई मला, दादूला नको गे बाई.
दादूला नको ग बाई मला, दादूला नको गे बाई.
दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई.
हो, तुम्ही जर ऐकलं नाही महाराज म्हणतात तर सुंदर सुंदर नाथ बाबाचे भारूड आहे, सुंदर सुंदर संतांचं वाक्य आहे. किती गोड भारूड आहे नाथ बाबाचे. चकण्या डोळ्याची राधाबाई, तुम्हाला काजळ शोभा देई, सुया गे गे दामन गे, सुया गे गे दामन गे, वके सारी फणी मैला काळी पोत मणी गे, सुया गे कोणी दामन गे. चकण्या डोळ्याची राधाबाई, आकुड केसाची गोंदाबाई, तुम्हाला गोंडा शोभा देई, तुम्हाला गोंडा शोभा देई. नुसतं ऐकत राव म्हणत राव. महाराज म्हणतात हा फुलोरा आहे, तुझ म्या फुलवरा बांधिला. म्हणून जाता जाता एकच सांगेल दादा, आई बापांची सेवा करा. आई काय आहे? आई मायेचा सागर, समुद्राची गागर, चैतन्याचा जागर असते. आई निघून गेली रे गेली की जीवनामध्ये सगळं सुख. ज्या मुलीच्या बाबतीमध्ये माहेरातली माय निघून गेली दादा, समजून चला तिचा सुखाचा समुद्र आज रोजी कोरडा झाला. आई काय? आई मायेचा सागर, समुद्राची घागर, चैतन्याचा जागर असते. आई भाजीतलं मीठ, पहिलं विद्यापीठ, हक्काचं व्यासपीठ असते. आई आईच असते, नसते सांभाळणारी दाई. दाई म्हणजेच नोकरीन बाई. असल्यावर कळत नाही, <coughs> नसल्यावर मिळत नाही. अरे छोटासा मुलगा जर मरण पावला तर ते माय फार मोठ्या आरोयानं रडते हो दादा. आवाज देते त्या भगवंताला, आवाज देते तिच्या लेकराला. कुठे गेला माझा दादा, मी रडते डाई डाई, हे नार दादा मला झोप येत नाही. तळहाताचा पाडला केला, नेत्रदीपाचा दिवा लाविला. त्याला विचार आईची किंमत काय. आमच्या योगेश महाराज जसे मृदंग वाजवत होते तसा एक महाराज दररोज मृदंग वाजवण्यासाठी गंगेच्या काठावरती बसायचे. गंगेच्या काठावरती बसत असताना एक दिवस महाराज एक बकरीचं पिल्लू आलं. महाराजांनी विचारलं, का रे बाळा, हे पाडसा, ए पाळसा, तू रोज येतो कीर्तनामध्ये, रोज येतो माझा मृदंग ऐकण्यासाठी, गंगेच्या काठावरती रोज मृदंग ऐकण्यासाठी येतो. सांग ना, तुला माझ्या हातातला काही गोळवा आवडते की बोल आवडतो, की माझी लग्गी आवडते, की माझ्या हातातला ताल आवडतो तुला? त्या पाडसानं सांगितलं, त्या छोट्याशा पिल्लानं सांगितलं, महाराज तुम्ही कोणता बोल वाजवतात, कोणती लग्गी वाजवतात, कोणता ताल वाजवतात, याच्यातलं मला काही समजत नाही. पण तुम्ही जे चामडं वाजवतात ना, ते चामड्यातून, त्या चामड्यातून मला जणू काही असं वाटतं की माझी आई मला आवाज देते. ते चामडं माझ्या आईचं आहे, ते चामडं माझ्या आईचं आहे. दादा, जीवनामधून मायबाप निघून गेले, समजून चालायचं की आज आपला सगळा सुखाचा समुद्र कोरडा झाला. आईनं काय नाही केलं जीवनामध्ये. रात्रीचा दिवस दिवसाची रात्र केली, लहानचं मोठं केलं, मोठा झाला, निघून गेला. म्हणून कोण्यातरी महान कविकारांनी सांगितलं, माय निघून गेली की तू किती जगाचा मालक असला, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी, आई विना भिकारी आहे. जगाचा मालक जरी असला, आवाज देते बाळ, छोटस मुलगा, आई निघून गेली, पतंग उडवायला गेला, पतंग लांब गेला, पण पतंग काही खाली उतरला नाही. पण शेवटी आईला म्हणतो, आई कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला, 9 महिने 9 दिवसाची ग वारी तू ग केली, संकट आले असता तू ग पदराला बांधून नेली, सोडून गेली तुझ्या लाडक्याला. आई बोल ना ग माझ्याशी, पण माय बोलत नाही. आई निजलेली आहे, आई बोलत नाही. मा माझ्यासाठी बोल, माझ्यासाठी खाऊ आणत होती, माझ्यासाठी काय नाही केलं तू ना, पण आज माझ्याशी का बोलत नाही, तुझ्या राजाशी का रुसून बसली बाळा? अरे ती निघून गेली. आई जमले असतील नातेवाईक शेवटच्या भेटीला, 2 दिवसात विसर पडला तुझ्या या लाडक्याला, सोडून गेले तुझ्या या लाडक्याला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. म्हणून जाता जाता एकच सांगेल, आई बापांची सेवा करा, धर्माचं रक्षण करा, या देशाचं रक्षण करा, साधू संतांचं चिंतन आपल्या जीवनामध्ये करा. झालेली सेवा तुम्हा मायबापांच्या चरणाशी अर्पण करून याच ठिकाणी वाणीला पूर्णविराम देतो. अगोदर आई साहेबाचं चिंतन, सर्वांनी हात वरे करा, आई साहेबाचं भजन करा. इंद्रायणी का जल भी बोले जय मुक्ताई माऊली.
इंद्रायणी का जल
हे तापी मैया का जल भी बोले जय मुक्ताई माऊली.
तापी मैया का जल
श्री मुक्ताई. टाळी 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 टाळी. ज्यांना हात असेल त्यांनी हाताने टाळी वाजवा. मागची मंडळी, ज्यांना हात नसेल त्यांनी कुटाणा करू नका. पंढरपूर लगना चाहिए, पंढरपूर ज्ञानोबा तुकोबा की भूमी, आळंदी लगना चाहिए. आई साहेब मुक्ताबाईची भूमी वाटायला पाहिजे. हा सोहळा स्वर्गी नाही. सर्वांनी हाताने टाळी. 1 2 3. तापी मैया का जल भी बोले जय मुक्ताई माऊली.
तापी मैया का जल
पावली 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 पावली. श्री मुक्ताई माऊली जय मुक्ताई माऊली.
जय मुक्ताई माऊली
श्री मुक्ताई माऊली जय मुक्ताई माऊली.
जय
मुक्ताई माऊली श्री मुक्ताई माऊली. हा
मुक्ताई
श्रीमंत श्री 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 आदिशक्ती मुक्ता
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका
माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
हॅलो, ज्यांना जोगवा द्यायचा असेल त्यांनी कृपया जोगवा द्यायचा आहे. इथं कोणी नाही, पण ज्यांना द्यायचा असेल, जो देगा उसका भला आणि ना देगा उसका ही भला. गोड असा अंबाबाईचा जोगवा होणार आहे, सर्वांनी द्या.